पाकिस्तानचे पंतप्रधान शाहबाज शरीफ यांनी संयुक्त राष्ट्रांच्या महासभेमध्ये केलेल्या वक्तव्यावर भारतानं सडेतोड उत्तर दिलं आहे. अनेक दशकांपासून पाकिस्तान दहशतवाद्यांना प्रशिक्षण देणारी शिबिरं चालवत आहे. पाकिस्ताननं नेहमीच दहशतवादी संघटनांना वाचवण्याचा प्रयत्न केल्याचं भारतानं आपल्या उत्तरात म्हटलं आहे. शरीफ यांच्या भाषणानंतर संयुक्त राष्ट्रातल्या भारताच्या राजनैतिक अधिकारी पेतल गेहलोत यांनी भारताची भूमिका मांडली. दहशतवादी आणि त्यांच्या पाठीराख्यांमध्ये कोणताही फरक नाही हे भारतानं आधीच स्पष्ट केलं आहे. हिंसक कृत्यासाठी दोघांनाही तेवढंच जबाबदार धरलं पाहिजे. आण्विक शस्त्रांच्या धमकीच्या आड दहशतवादाला खतपाणी घालणं भारत खपवून घेणार नाही. याबाबत स्पष्ट संदेश ज- भारतानं जगाला दिला आहे. दहशतवादाबाबत कोणतीही सहिष्णुता दाखवली जाणार नाही, असं गेहलोत यांनी यावेळी स्पष्ट केलं. भारत आणि पाकिस्तान दरम्यानचे प्रश्न द्विपक्षीय चर्चेच्या माध्यमातून सोडवले जातील, यात तिसऱ्या पक्षाला कोणतंही स्थान नाही, ही भारताची जुनीच भूमिका आहे, असं त्यांनी सांगितलं. पाकिस्तानच्या पंतप्रधानांनी भारतासोबत चर्चेची इच्छा व्यक्त केली आहे. याबाबत ते प्रामाणिक असतील तर मार्ग पुढे आहे. मात्र त्याआधी पाकिस्ताननं सर्व दहशतवादी शिबिरं नष्ट केली पाहिजेत आणि भारतामध्ये दहशतवादी कारवाया करणाऱ्या दहशतवाद्यांना भारताच्या ताब्यात द्यावं, हा तो मार्ग आहे. पाकिस्तानची राजकीय आणि सार्वजनिक भूमिका ही त्याचं खरं रूप दाखवते, असं त्या म्हणाल्या. तत्पूर्वी अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी पाकिस्तानचे पंतप्रधान शाहबाज शरीफ यांची वॉशिंग्टन इथं भेट घेतली. या भेटीचे तपशील सार्वजनिक करण्यात आलेले नाहीत. त्यानंतर अमेरिका पाकिस्तान दरम्यान व्यापारी करारही झाला.